नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. OperationSindoor सुरू असताना फेसबुकवर पाकिस्तानला उपयोगी पडेल असे एक अत्यंत हलकट पोस्ट केल्याबद्दल हरियाणातील अशोका युनिव्हर्सिटीचा प्राध्यापक Ali Khan Mahmudabad याला पोलिसांनी अटक केलेली आहे. या अली खानची मुळं पाकिस्तानात आहेत आणि त्यामुळे स्वाभाविकपणे त्याच्या बचावासाठी काँग्रेसचे नेते सरसावलेले आहेत. जिथे जिथे पाकिस्तानचा संबंध येतो तिथे ओणवे होण्यासाठी काँग्रेसचे नेते कायमच सज्ज असतात. काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याबाबत अकलेचे तारे तोडलेले आहेत. मोदी सरकारला धारेवर धरलेलं आहे. या अली खान आणि काँग्रेसमध्ये काही साम्यस्थळं आहेत. दोघांचा संबंध पाकिस्तानच्या निर्मितीशी आहे. दोघांचं पाकिस्तानवर उदंड प्रेम आहे आणि हे प्रेम त्यांच्या बापजाद्यापासून आहे, खानदानी आहे. OperationSindoor सुरू असताना वावड्यांचा बाजार गरम होता. केंद्र सरकारच्या जेव्हा ही बाब लक्षात आली तेव्हा जनतेला अधिकृत आणि अचूक माहिती मिळावी म्हणून केंद्र सरकारने प्रेस ब्रीफिंग सुरू केलं. सेनाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे प्रेस ब्रीफिंग घेतलं जायचं आणि या प्रेस ब्रीफिंगमुळे दोन महिलांचे चेहरे अवघ्या भारतामध्ये लोकप्रिय झाले. त्यामध्ये एक होत्या कर्नल सोफिया कुरेशी आणि दुसऱ्या होत्या विंग कमांडर व्योमिका सिंग. या महिलांचं सगळ्या भारताने कौतुक केलं. हिंदुत्ववादी सोफिया कुरेशी यांचं कौतुक करतायत हे अशोका युनिव्हर्सिटीच्या या प्राध्यापकाला का झुमलं? त्याने Facebook Post का लिहिली? याची कारणं प्रदीर्घ आहेत आणि त्यामागे इतिहाससुद्धा आहे. अली खान मेहमुदाबादने फेसबुकवर जी पोस्ट लिहिलेली आहे ती अस्खलित इंग्रजीमध्ये आहे, प्रदीर्घ पोस्ट आहे आणि या पोस्टमध्ये अनेक वाक्य अशी आहेत जी प्रचंड आक्षेपार्ह आहेत. हा अली खान सवाल करतोय, कर्नल सोफिया कुरेशी यांचं कौतुक करणारे, मॉब लिंचिंग, बुलडोजर कारवाई आणि द्वेषाचे बळी ठरणाऱ्यांना त्याच नजरेतून पाहणार आहेत का? आणि कल्पना करा, एका बाजूला भारत आणि पाकिस्तानचा संघर्ष सुरू आहे आणि त्या काळामध्ये एक प्राध्यापक अशा प्रकारची पोस्ट लिहितोय ज्याच्यामुळे सर्वसामान्य मुस्लिमांचा बुद्धिभेद होऊ शकतो. अशी पोस्ट ज्या पोस्टमध्ये पाकिस्तानचा अजेंडा रेटला जातोय. ही पोस्ट वाचल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की या पोस्टमागे जो काही हेतू आहे तो निश्चितपणे चांगला नाही आहे. ज्यांनी ही Facebook Post वाचली त्यांच्या हा हेतू लक्षात आला आणि त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली. पोलिसांनी तक्रारीची दखल घेऊन या अली खानला अटक केली. या फेसबुक पोस्टची दखल घेऊन हरियाणा महिला आयोगाने पोलिसांमध्ये तक्रार केली. पोलिसांनी या अली खानला अटक केल्यानंतर आता त्याला अठ्ठावीस मेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. या अली खानचा हिंदुत्ववाद्यांवर इतका रोष का? या प्रश्नाचा जेव्हा आपण मागोवा घेतो, या प्रश्नाचं जेव्हा आपण उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतो तेव्हा या अली खानकडे फक्त अशोका युनिव्हर्सिटीचा एक उच्च विद्याविभूषित प्राध्यापक म्हणून पाहता येत नाही. याचा इतिहास शोधावा लागतो आणि हा इतिहास पाकिस्तानच्या निर्मितीशी जोडला गेलेला आहे. इंग्रजांच्या राजवटीमध्ये महमुदाबाद नावाचं एक संस्थान होतं आणि या संस्थानचा अखेरचा राजा म्हणजे मोहम्मद आमिर अहमद खान.
हा जो अखेरचा राजा होता तो पाकिस्तानच्या कल्पनेने झपाटलेला होता. मोहम्मद अली जिनांचा खंदा समर्थक, याच्याकडे पैशाची काही कमी नव्हती. त्याच्यामुळे हा मुस्लिम लीगचा प्रमुख आधारस्तंभ होता, मुस्लिम लीगचा खजिनदार होता. पाकिस्तानच्या निर्मितीसाठी याने जंगजंग पछाडलं, यांनी प्रचंड मेहनत घेतली. Congress च्या बोटचेपेपणामुळे एकोणीसशे सत्तेचाळीस साली पाकिस्तानचं स्वप्न प्रत्यक्षात आलं. परंतु पाकिस्तानच्या निर्मितीनंतर हा मोहम्मद आमिर अहमद खान पाकिस्तानमध्ये वास्तव्याला गेला नाही. हा काही काळ इराकमध्ये स्थायिक होता. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये जेव्हा पाकिस्तान बऱ्यापैकी स्थिरस्थावर झाला त्याच्यानंतर हा पाकिस्तानमध्ये आला. त्याने पाकिस्तानचं नागरिकत्व स्वीकारलं आणि त्याच्यानंतर हा तिथेच राहिला होता. भारतातला एक अतिश्रीमंत धनदांडगा संस्थानिक पाकिस्तानमध्ये स्थायिक झाला, पाकिस्तानचं नागरिकत्व त्याने स्वीकारलं. परंतु भारतामध्ये त्याची अब्जावधीची मालमत्ता होती. ही मालमत्ता जमिनीच्या स्वरूपात होती, ही मालमत्ता इमारतींच्या स्वरूपात होती. लखनौ, सीतापूर, बाराबाकी, लखीमपूर केरा, नैनितालमध्ये याच्या खूप मोठ्या मोठ्या जमिनी होत्या. Butler Palace, Mahmudabad mansion, Lowry building, court या इमारती होत्या. आणि ही जी सगळी मालमत्ता होती त्याची एकूण किंमत सुमारे पाच हजार कोटी इतकी प्रचंड होती. आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे या मालमत्तेसाठी याचा जीव कायम हळहळायचा आणि याचं जे कुटुंब होतं त्या कुटुंबामध्ये या मालमत्तेबाबत नेहमी चर्चा व्हायची. एकोणीसशे पासष्टमध्ये भारत आणि पाकिस्तान दरम्यान आणखी एक युद्ध झालं आणि या युद्धाच्या काळामध्ये तत्कालीन सरकारने शत्रू राष्ट्राचे जे नागरिक आहेत, ज्यांची मालमत्ता भारतामध्ये आहे, ती सगळी मालमत्ता जप्त केली. एकोणीसशे अडुसष्टमध्ये भारत सरकारने तसा कायदाच आणला. तत्कालीन पंतप्रधान Indira Gandhi यांनी तो कायदा आणला होता आणि या कायद्याअंतर्गत शत्रू राष्ट्रामध्ये जे नागरिक आहेत आणि त्यांची जी मालमत्ता भारतामध्ये आहे ती सगळी मालमत्ता जप्त करण्यात आली. हा जो मोहम्मद अमीर अहमद खान जो पाकिस्तानमध्ये स्थायिक झालेला, पाकिस्तानचं ज्याने नागरिकत्व स्वीकारलेलं, त्याची पत्नी हिंदू होती, तिचं नाव राणी विजय. निकाहानंतर तिने नाव धारण केलं Vijya Khan आणि त्यांना जो मुलगा होता त्याचं नाव सुलेमान. सुलेमान मोहम्मद अमीर मोहम्मद खान म्हणजे वडिलांचं नाव अहमद खान आणि मुलाचं नाव मोहम्मद खान. तर या Vijya Khan आणि त्यांचा जो मुलगा आहे सुलेमान, ते याच्या मृत्यूनंतर भारतामध्ये आले. भारताचं त्यांनी नागरिकत्व स्वीकारलं. पण नागरिकत्व स्वीकारलं त्याचं कारण भारताबद्दल त्यांना प्रचंड प्रेम होतं, भक्ती होती, अशातला काही भाग नाही आहे. त्यांची नजरसुद्धा भारतातल्या त्या मालमत्तेवर होती जी भारत सरकारने जप्त केली होती. भारताचा नागरिक बनल्यानंतर ही मालमत्ता ताब्यात घेणं किंवा या मालमत्तेवर दावा करणं शक्य होईल असा विचार करून ते भारतात आले आणि भारतात आल्यानंतर, भारताचं नागरिकत्व स्वीकारल्यानंतर काही काळाने या मालमत्तेसाठी त्यांनी कायदेशीर लढाईसुद्धा सुरू केली. उत्तर प्रदेशमधल्या कोट्यावधींच्या मालमत्तेसाठी ही जी कायदेशीर लढाई सुरू होती ती प्रदीर्घ काळ चालली आणि अखेर दोन हजार पाचमध्ये सर्वोच्च न्यायालयाने यांना दिलासा दिला, या मायलेकांच्या बाजूने न्याय दिला आणि सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं की बाप पाकिस्तानी असेल तर काय झालं, आईने आणि मुलाने तर भारताचं नागरिकत्व स्वीकारलं आहे, मग ही मालमत्ता त्यांना द्यायला काय हरकत आहे? दोन हजार पाचमध्ये या कुटुंबाला त्यांची ती मालमत्ता मिळाली जी सरकारने जप्त केली होती. परंतु हा जो आनंद होता तो फार काळ टिकला नाही, फार वर्ष टिकला नाही. दोन हजार चौदामध्ये या देशामध्ये Narendra Modi यांचं सरकार आलं. दोन हजार सतरामध्ये अशी अनेक प्रकरणं मोदींच्या लक्षात आली की पाकिस्तानचा नागरिक आहे आणि त्यांच्या वारसाने भारतातली जी मालमत्ता आहे ती कायदेशीर लढाई लढून ताब्यात घेतलेली आहे. मोदी सरकारने एकोणीसशे अडुसष्टचा जो एनिमी प्रॉपर्टी ॲक्ट आहे त्याच्यामध्ये सुधारणा केली आणि सुधारणा अशी होती, जर पाकिस्तानी नागरिकांना ही मालमत्ता मिळणार नाही भारतातली तर ती त्यांच्या वारसांनासुद्धा मिळणार नाही. आणि या सुधारणेमुळे सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय होता त्या निर्णयामुळे या मायलेकांना जी मालमत्ता मिळाली होती ती मालमत्ता पुन्हा सरकार जमा झाली, पुन्हा जप्त करण्यात आली. या सुलेमान मोहम्मद अमीर मोहम्मद खानचा दोन हजार तेवीसमध्ये मृत्यू झाला. Ali Khan Mahmudabad हा त्याचा मुलगा, ज्याने फेसबुकवरती पोस्ट लिहिली होती, ज्या पोस्टमध्ये हिंदुत्ववाद्यांवर त्यांनी ताशेरे ओढले होते. म्हणजे हे असं एक खानदान आहे ज्या खानदानाने पाकिस्तानच्या निर्मितीसाठी जंगजंग पछाडली, ज्या खानदानाचा संबंध मुस्लिम लीगशी होता, ज्या खानदानाने पाकिस्तानच्या निर्मितीसाठी न जाणो किती हिंदूंवर वरवंटा चालवला असेल, या हिंदूंचा सत्यानाश व्हावा म्हणून पैशाच्या किती राशी ओतल्या असतील. त्यांनी पाकिस्तान घेतला, पाकिस्तानचं नागरिकत्व घेतलं, नंतर तिथून इथे आले मालमत्तेसाठी, भारताचं नागरिकत्व स्वीकारलं, न्यायालयीन लढा लढला आणि हा लढा लढून त्यांनी ही मालमत्ता ताब्यातसुद्धा घेतली. कल्पना करा, मोदी सरकार जर सत्तेवर नसतं तर या देशामध्ये काय काय झालं असतं आणि कोणी कोणी भारताची ही जमीन बळकावली असती. हा जो Ali Khan Mahmudabad आहे तो फक्त प्राध्यापक नाही आहे, तो फक्त कवी आणि लेखक नाही आहे, तो सोशल मीडियावर लिहिणारा एक कंटेंट रायटर नाही आहे, तो समाजवादी पक्षाचा प्रवक्ता आहे. म्हणजे त्याची विचारधारा कशी असेल आपण कल्पना करू शकता. हा अली खान फेसबुकवर एक पोस्ट टाकतो, ती पोस्ट आक्षेपार्ह असल्यामुळे त्याच्यावर कारवाई होते. बरं, ही कारवाई झाल्यानंतर, त्याला अटक झाल्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांना त्याच्याबद्दल इतका कळवळा का येतो? काँग्रेसचे नेते इतकं अकांड तांडव का करतात? त्याची दोन कारणं आहेत. एकतर फेसबुकवर याने जो चिखल चिवडला आहे त्याच्यामध्ये मॉब लिंचिंग आहे, बुलडोजर नीती आहे, त्याच्यामध्ये भाजपचा कथित अल्पसंख्याक द्वेषसुद्धा आहे. म्हणजे जे मुद्दे पाकिस्तानच्या पथ्यावर पडणारे आहेत ते काँग्रेसच्यासुद्धा पथ्यावर पडणारे आहेत. बरं, दुसरा मुद्दा, जो सुलेमान आणि त्याची आई Vijya Khan त्याच्या बापाच्या मृत्यूनंतर भारतामध्ये आले होते, ज्यांनी भारताचं नागरिकत्व स्वीकारलं होतं. हा सुलेमान तेव्हा फक्त सात वर्षाचा होता, परंतु नंतर तो काँग्रेसचा एक महत्त्वाचा नेता झाला, दोन वेळा काँग्रेसचा आमदार झाला. त्याच्यामुळे आपल्या माजी आमदारासाठी काँग्रेसचे नेते हळहळत आहेत आणि त्याच्यासाठी लढा लढत आहेत. आता हा जो Ali Khan Mahmudabad आहे तो समाजवादी पक्षाचा प्रवक्ता आहे हे मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे कोणती विचारधारा हे जे लोकं आहेत ते लोकं फॉलो करतात, कोणत्या विचारधारेचं पालन करतात हे आपल्या लक्षात आलं असेल. आणि काँग्रेसचा जीव या अली खानसाठी का तुटतोय हेही आपल्या लक्षात आलं असेल.
या अली खानच्या अटकेनंतर नासक्या डोक्याचा Congress प्रवक्ता Pawan Khera याने एक्सवर एक पोस्ट अपलोड केलेली आहे. या पोस्टमध्ये हा म्हणतो की अली खानने दोन चुका केलेल्या आहेत. एकतर तो मोदी सरकारच्या विरोधात बोलला, सत्य बोलला. सत्य म्हणजे जे पाकिस्तानला सोयीचं आहे आणि जे Congress ला सोयीचं आहे असं काहीतरी. पाकिस्तान आणि Congress ची सोय अलीकडे एकच झालेली आहे आणि ते सत्य हा अली खान बोलला, ही त्याची एक चूक. आणि दुसरी चूक म्हणजे त्याचं नाव, म्हणजे तो मुस्लिम आहे याच्याकडे या Pawan खेराने अंगुली निर्देश केलेला आहे. Pawan Khera आणि काँग्रेसवाल्यांची एक खूप मोठी गोची या ऑपरेशन सिंदूरने करून ठेवलेली आहे, कारण हे ऑपरेशन यशस्वी झालं. या ऑपरेशनचं यश काय, तर पाकिस्तानची नांगी ठेचली गेली, साप भी मरा और लाठी भी नहीं तुटी. मोदींचं हे यश आहे आणि त्याच्यामुळे मोदींवर तोंडसुख घेता येत नाही. मोदींवर तोंडसुख घेतलं तर जनता खवळून उठेल, कारण जनता या ऑपरेशनमुळे प्रचंड खुश आहे. ही काँग्रेसवाल्यांची गोची आहे. त्याच्यामुळे पाकिस्तान धार्जिणं कोणी वक्तव्य केलं किंवा मोदींच्या विरोधात कोणी बोललं तर काँग्रेसवाल्यांना प्रचंड आनंद होतो आणि त्याला खांद्यावर घेण्यासाठी हे काँग्रेसवाले तयार असतात. Pawan Khera यांनी या अली खानबद्दल तेच केलेलं आहे. Congress हा अत्यंत नीच आणि हिंदूविरोधी मानसिकता असलेला पक्ष आहे. यांना मॉब लिंचिंग आठवतं, परंतु यांना पश्चिम बंगाल आणि बांगलादेशमध्ये हिंदूंचा जो वंशविच्छेद चालू आहे, हिंदूंवर जे हल्ले चालू आहेत ते दिसत नाहीत. पाकिस्तानमध्ये जी हिंदूंची अवस्था आहे ती यांना कधी दिसत नाही. यांना मुरादाबाद दंगल कधी दिसत नाही. यांचे जे नेते आहेत Rahul Gandhi, ते तर उघड उघड हिंदूविरोधी मानसिकतेचे, कायम भारतविरोधी वक्तव्य करणारे, कायम हिंदूविरोधी वक्तव्य करणारे. त्याच्यामुळे Pawan खेरासारखे त्यांचे जे नेते आहेत, तळागाळातले नेते ज्यांना काडीची किंमत नाही आहे, असे नेते वेगळ्या प्रकारचं वक्तव्य करतील अशी अपेक्षाच करणं मूर्खपणाचं आहे. प्राध्यापक अली खान मेहमुदाबादचा जो भाजप द्वेष आहे तो समजून घेणं फार कठीण नाही आहे. याचा आजा मुस्लिम लीगचा फायनान्सर, मोहम्मद अली जिनांचा चेला आणि पाकिस्तान निर्मितीचा खंदा समर्थक. याचे वडील आणि याची आई भारतामध्ये मालमत्तेच्या आशेने आली. एक प्रदीर्घ न्यायालयीन लढा त्यांनी दिला, ही मालमत्ता न्यायालयाच्या माध्यमातून मिळवली सुद्धा, परंतु खो घातला Narendra Modi यांनी. Narendra Modi सरकारने या कायद्यामध्ये सुधारणा करून, एनिमी प्रॉपर्टी ॲक्टमध्ये सुधारणा करून किती मोठं काम केलं आहे लक्षात घ्या. जर ही सुधारणा झाली नसती तर ज्या पाकिस्तानी नागरिकाची मालमत्ता भारतामध्ये आहे त्याने आपल्या एखाद्या वारसाला भारतात पाठवलं असतं, त्याने भारताचं नागरिकत्व स्वीकारलं असतं आणि नागरिकत्व स्वीकारून न्यायालयीन लढा लढून त्यांनी भारतामध्ये जी मालमत्ता आहे ती ताब्यात घेतली असती. परंतु Narendra Modi यांनी कायद्यामध्ये एक छोटीशी सुधारणा केली आणि त्या सुधारणेने हा मार्ग बंद करून टाकला. Ali Khan Mahmudabad याचा जो भाजप द्वेष आहे, त्यांनी जी फेसबुकवर पोस्ट केली होती त्या पोस्टचं हे पोस्टमार्टम या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.